राम राम मित्रांनो, सगळ्यांना सिंगल पर्सन चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चाललोय सुला वाईनला भेट द्यायला बरं का. सुला प्लॅन म्हणजे ना इकडं हे वायनरी क्षेत्र आहे बरं का, म्हणजे तिथं भरपूर असं द्राक्ष बाग वगैरे आणि या आपल्याला मस्त घनदाट जंगलातून या दोन्ही साईडनं पाण्याचं क्षेत्र आहे बघा. तर हा जंगलाचा रोडच तिकडे जातो आणि इकडं फाशीचा डोंगर आहे, तो पण आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडला ना त्याला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आणि भरपूर अशा लाईक आल्या पाहिजे मित्रांनो बरं का. आता पुढच्या साईडला ना एक जंगल आहे, मग त्या जंगलातून आपल्याला जावं लागेल. थोडासा खराब रोड आहे, कच्चा रोड लागेल. साधारण पाच किलोमीटरचा रोड कच्चा रोड आहे, मग त्या कच्चा रोडतून आपल्याला शॉर्टकट आहे, मग तिकडून चाललो आपण. आणि बरीच अशी हिरवगार, आता पाऊस पण आज पावसाचं वातावरण आहे. आज आपण पाच तारीख आहे बघा, पाच तारखेला आपण व्हिडिओ काढू राहिलो हा. भरपूर अशा गाड्यांचा प्रवास वगैरे चालू बरं का. या साईडच्या साईडला वीटभट्ट्या वगैरे कॉन्क्रिटीकरण वगैरे करणं चालू आहे. मित्रांनो आपण आहे ना इकडे सुला वाईन का चाललो बरं का ऑर्डर घेऊन. हे बघा इकडे गंगापूर मित्रांनो, ते ढगफुटी झाली पा तिकडे समोरच्या साईडला, एकदम जोरात अशी ढगफुटी झाली आहे. एकदम लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला दाखवतो बरं का. खूप अशी हवा चालू आहे, खूप अशी जोरात हवा चालू आहे. आणि इथं ना हे काय विपश्यना विपश्यना केंद्र वगैरे हे समोरच्या साईडच्या रोडनं जायचं बरं का आपल्याला. सुला वाईन्स तिकडे समोरच्या साईडला आहे, जिथं द्राक्ष आयात केले जाते आणि त्याच्यानंतर त्याचं वाईन बनवले जाते. आणि आज खूप असं पावसाचं वातावरण एकदम, आणि इथं घनदाट असा फाशीचा जंगल आहे बरं का मित्रांनो, याला फाशीचा जंगल म्हणते. त्या समोरच्या साईडला एक आश्रम पण आहे बरं का मित्रांनो, तिकडे समोर साईडला. आणि ह्या डांबरी रोडाचं काम चालू आहे बघा तिकडच्या साईडला. बरेच वाघ बिबटे असे जंगली जनावर या परिसरात फिरत असतात. बऱ्याच अशा म्हशी समोरून आल्या बरं का. हे बघा समोरच्या साईडनं गाड्या वगैरे पण येऊ राहिल्या. बऱ्याच म्हशी मित्रांनो चरायसाठी त्या माणसांनी इकडे आल्या होत्या बरं का. बघा बऱ्याच अशा म्हशी फुल अशा हवा आहे इकडे. कपल आहे भरपूर बरं का मित्रांनो. आता थोडासा रोड आता तुम्हाला दाखवतो इकडे काय भानगड नाही. थोडंसं आहे, थोडं विचित्र लोक इकडे जास्त येतात नाही का. आता कसं शहराच्या लगत ते सुला वाईन म्हटल्यावर दारू पिणारे भरपूर येत इकडे येतच राहते बस समोरच्या साईडला पण मी दाखवतो. तर हे असे कपल वगैरे इकडे येत राहतात नाही का. गाडीची गिअर कमी जास्त हो राहिले नेमके, थोडासा रस्ता कठीण आहे नाही का. माणसाचा मित्रांनो आपण आलो होतो ना त्यावेळेस एवढं काही हिरवगारपणा नव्हता. आणि बघा हा कच्चा रोड सोडून आपण पूर्ण डांबरीकरणला लागलोय बरं का. आणि असं हिरवगार जंगल मित्रांनो, आज पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे आपल्याला एक ऑर्डर भेटली आहे. आपण ते एक ॲप्लिकेशन डाउनलोड केलं, त्याच्यामुळे इकडं ऑर्डर वगैरे नेऊन इलेक्ट्रॉनिक टेप वगैरे असं मोबाईल वगैरे नेऊन द्यावं लागतं बरं का. एका दु शॉपमधून दुसऱ्या शॉपमध्ये द्यावं लागतं. मग असं काम आपण करत राहतो. बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे रस्त्यानं. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण दाखवलं, पण मागच्या वेळेस हा डोंगर आहे ना पूर्ण असं सुकलेला होता, पण आता महिनाभरापासून पाऊस चालू आहे ना, तर पुन्हा हा निसर्ग हिरवागार झालाय बरं का. आणि अशा निसर्ग हिरवागार वातावरणातून आपण चाललोय बघा. भरपूर अंतर सोडून आणि आपण हेल्मेट घालून चाललोय मित्रांनो. आपलं हेल्मेट आहे ना सेफ्टीसाठी हेल्मेट लागतच नाही का. सिर सलामत तर पगडी पाचास अशी एक म्हणे मित्रांनो. त्याच्यामुळे ना डोक्यावर हेल्मेट आम्ही हमेशा घालत राहतो आम्ही, कारण भरपूर प्रवास करत असतो नाही का आपण. तर आपण इथं भरपूर असं कॉलेज, इकडे एक सपकाळचं कोणतं कॉलेज आहे बघा, साधना मिसळ म्हणून इकडे खूप फेमस आहे बरं का नाशिकमध्ये मित्रांनो. या नाशिक शहरामध्ये म्हणजे सिटीत शहराच्या एरियापासून आहे ना या बाई सुला आला बघा मित्रांनो आपलं. तर आपल्याला इथंच ती वस्तू द्यायची, इलेक्ट्रॉनिक गॅजेट आहे.
मित्रांनो, आपण डायरेक्ट आता सुला वाईन्समध्ये घुसलोय बरं का.
आणि बघा आतमध्ये असं वातावरण आहे, मस्त झाडं वगैरे हिरवं आणि मस्त द्राक्ष बाग वगैरे बघा.
बघा, असं समोरच्या साईडला गार्डन बिर्डन, खूप अशा द्राक्ष बाग,
द्राक्ष बाग भरपूर आहे मित्रांनो. हा शंभर एकरचा प्लॅन्ट आहे सुला म्हणून. तर तुम्ही जर कधी आले पर्यटक म्हणून या गंगापूर धरणाला भेट द्या आणि या सुलाला आपल्या प्लॅन्टला भेट द्या. पण मित्रांनो सुला म्हणजे एक चांगलं वळण नाही बरं का मित्रांनो तिथं.
सुंदर असं डेकोरेशन आहे ना, सुंदर द्राक्ष बाग.
हे लोक तळीराम भरपूर येते इथं बघायला. तुम्ही फक्त एक प्रेक्षक म्हणून बघायला येऊ शकता, कारण भरपूर आपले माळकरी सबस्क्रायबर नाही का, म्हणजे वारकरी संप्रदायातले काही काही हरिनाम काय असेल ते स्वामी समर्थांचे, तर त्याच्यामुळे आशाने फक्त इथं बघायला येऊ शकता तुम्ही. तर बाकीचा काही उद्योग करायचे नाही तुम्हाला. बाटल्यांचे वगैरे असे रॉड लावले बघा आतमध्ये आल्यानंतर. जर आपल्याला बाहेरच ऑर्डर द्यायची होती ती, त्याच्यामुळे आपण काय जास्त आतमध्ये गेलो नाही. तिथे एक शिंदे भाऊ म्हणजे त्यांच्याकडे ते गॅजेट द्यायचं होतं. भरपूर मोठं असं क्षेत्र आहे बघा मित्रांनो, पूर्ण हिरवगार आहे असं. इकडे दोन स्कूटर वगैरे. चला येताना आपण इकडून फोटो काढू, आधी ही वस्तू देऊन टाकू आतमध्ये जाऊन. या गाड्या खूप आवडल्या मित्रांनो, खूप सुंदर अशा डिझाईन आहे. स्कूटर आहे मित्र मित्रांनो बघा. पहिल्या बजाजच्या गाड्या अशाच राहायच्या. आम्ही ज्यावेळेस अठ्ठ्याण्णवचा दोन हजारचा कालखंड होता ना, त्यावेळेस दूरदर्शनवरती त्या स्कूटरच्या बजाजच्या स्कूटरची खूप जाहिरात यायची. बालपण आठवलं मित्रांनो बरं का अशा या इथं आल्यानंतर कधी बजाजची जाहिरात चालायची दूरदर्शनवरती, ज्यावेळेस शक्तिमान, ते आक्रांत, विक्रांत, अकबर बिरबल अशा खूप अशा मालिका लागायच्या दूरदर्शनवरती. आणि एक मध्यंतरी काळामध्ये मेट्रो चॅनल आला होता आपल्या इकडं बघा. हे सुला वाईन्स आहे मित्रांनो. ती एसी सुद्धा हिरवेगार करून टाकले डायरेक्टली, म्हणजे हिरवा कलर मारला त्याला. आणि या बाटल्या ठेवल्या बघा. आणि हा द्राक्ष बाग आहे बरं का समोरच्या साईडला. बरेच पर्यटक इथे येत असतात. आणि काय एक वस्त्र घालून येतात त्यांना त्यांनाच माहिती बरं का.
या अशा वातावरणामध्ये आपण व्हिडिओ शूट केलाय. बरेच लोक येडं पर्यटक फोटो काढण्यासाठी. पण एक चांगलं आहे, अं, बाहेरच्या देशातला पैसा आपल्या भारतामध्ये येतो, म्हणजे नाशिकमध्ये येतो किंवा जे पण पर्यटन क्षेत्र राहतं त्या ठिकाणी येतो. मॉटेल्स हॉटेल्स काय असेल ते, मग तिथल्या स्थानाचा ती प्रगती पण होती. सुंदर असा प्लॅन्ट वाटला मित्रांनो. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला जय जिजाऊ जय शिवराय मित्रांनो. सगळ्यांना राम राम मित्र मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला धन्यवाद. खूप मोठा प्रवास करून आपण इथं आलो होतो. साधारण पंचवीस किलोमीटरचा प्रवास केला होता. हे बघा पर्य पर्यटकांची इनोव्हा गाडी वगैरे, म्हणजे द्राक्ष बाग आहे बघा समोरच्या साईडला. आणि नारळाचे शोचे झाड आहे मित्रांनो, याच्यापासून काय फळ वगैरे काय भेटत नाही. आणि या गेटमधून आपल्याला बाहेर जायचं. खूप सुंदर असे ते सजावट केले द्राक्ष बाग वगैरे नाही का. आता नाशिकची शानच म्हणजे द्राक्ष बाग आणि लासलगावची शान म्हणजे कांदे वगैरे. चला इथून आता आपल्याला बाहेर, आपण बाहेरच्या रस्त्याला लागलोय आता. आणि मागच्या हे क्षेत्र जे दाखवलं होतं ना, तर हे पूर्णतः असं सुकलेलं क्षेत्र होतं बरं का. पण आता बघा निसर्गाची किमया कशी आहे. महिनाभर पाऊस चालू झालाय ना, पूर्ण हिरवळ असा म्हणजे हिरवीगार चादर नटलेला डोंगर आणि हे सगळे रस्त्यांना हिरवगार गवत वगैरे, खूप असं निसर्गाचा तो आनंद वेगळाच राहतो मित्रांनो. पण बऱ्याच लोकांना हा आनंद आता समजा मुंबईला, तर मुंबईच्या बरेच लोक फ्लॅटमध्येच राहतात नाही का, तिथंच ग जॉब वगैरे करतात. मग त्या लोकांना हे पा असं वातावरण पाहायला बघायला भेटत नाही. चला धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. चला धन्यवाद.
शांतिगिरी बिंतिगिरी नाही म्हणत. हां हां मी बाबाच्या सहवासात राहिले. हे हे माझ्यापेक्षा नंतर आले शांती. हां, शांतिगिरी लहान होते. तुम्हाला शांतिगिरी फोटो दाखव.